श्यामची आई गोष्ट तिसरी, रात्र तिसरी, मुकी फुले. आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. स्वर Aparna Kishor. बारकू, भाकरी खाल्ली की नाही रे? येतोस ना आश्रमात? शिवाने विचारले. आई, वाढ ना लवकर, तिकडे सुरूसुद्धा होईल गोष्ट. बारकू आपल्या आईला घाई करू लागला. कसल्या रे रोज उठून गोष्टी ऐकता? रोज तुझी घाई, जा उपाशीच, नाहीतर आल्यावर भाकर खा, बारकूची आई म्हणाली. बारकू खरंच निघाला. त्याला त्या भाकरीपेक्षा गोष्टीच आवडत. त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती, परंतु त्याच्या हृदयाला श्यामच्या गोष्टीच पाहिजे होत्या. बारकू व शिवा जल्दीने निघाले. वाटेत ठेच लागली तरीही त्याचे शिवाला भान नव्हते. बोलो बन्सी धरेनू जय जयकार, श्याम सुंदर हरिनू जय जयकार, अशी आश्रमातील भजनांची धून ऐकू येत होती. बारकू व शिवा आले तो शेवटचे समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते. श्यामने गोष्टीस सुरुवात केली. आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे. लहानपणी मला फुलांचा फार नाद होता. फुलांसारखी सुंदर व पवित्र वस्तू जगात कोणतीच नसेल. पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातील ताऱ्यांनी माझ्या जीवनावर अत्यंत परिणाम केलेले आहेत. माझ्या वडिलांनाही फुलांचा फार नाद. पूजेला भरपूर फुले त्यांना पाहिजे असत. जास्वंद, कर्ण, गुलाब, रास्तुरा वगैरे नाना फुलझाडे शेतावर होती. माझे वडील गणपतीचे मोठे भक्त. दररोज एकवीस दुर्वांची जुडी ते गणपतीला वाहायचे. खुरटलेल्या वाळलेल्या दुर्वा त्यांनी कधी वाहिल्या नाहीत. वाटेल तितके लांब जातील, परंतु हिरव्यागार झुपकेदार लाल लांब दुर्वा ते घेऊन येतील. देवाला साधी दुर्वा वाहायची ती तरी चांगली नको का, असे ते म्हणत. माझ्या वडिलांपासून फुलांचे वेड मी घेतले, परंतु आईपासून फुलांवर प्रेम करावयास मी शिकलो. मी फुलांसाठी पहाटे उठत असे. आमच्या गावात बकुळ वृक्ष पुष्कळ होते. बकुळीची फुले फारच सुंदर आणि सुवासिक असतात. त्यांच्यात मधही असतो. लहान लहान जणू मोतीच अशी ती दिसतात. लहान लहान बटणेच जणू ती वाटते. बकुळीच्या फुलांच्या मी परड्या भरभरून आणायचो. सकाळी फुले जमवून ठेवायची व दहा वाजता शाळा सुटून आल्यावर त्यांचे हार करावयाचे. वडील ते देवळातील देवांना नेऊन घालीत. सकाळी बकुळीची मोत्यासारखी फुले जमवायची व सायंकाळी गुलबक्षीची फुले गोळा करायची. सायंकाळी गुलबक्षीची फुले जमवण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात असे. दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गुलबक्षीची फुले जमवण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात. दुसऱ्याच्या घरी जाऊन त्यांच्या गुलबक्षीवरचीही फुले मी आणीत असे.
कारण त्यांना ती थोडीच हवी असत. फुलांची आवड आहे कोणाला? देवपूजा कोणाला हवी आहे? देहपूजा करणारे सारे होत आहेत. फूल तोडून कोणी शेंबड्या नाकात कोंबतील, नाहीतर घामट केसात खोवतील. फुले देवाच्या पूजेसाठी फार थोडी लागतात, नाहीतर ती झाडावरच शोभून दिसतात. तेथे ती देवालाच वाहिलेली आहेत. आज मी फूल तोडू शकत नाही. फूल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्यमयी मूर्ती असे मला वाटते. परंतु लहानपणी देवासाठीच तोडून मी जमवीत असे. गुलबक्षीच्या फुलांसाठी मुलामुलात भांडणे व्हायची. गुलबक्षीचे फूल फार सुंदर असते. गुलबक्षीचा देठ लांब, बारीक व कोवळा असतो. देठाच्या टोकाला बारीक मणी असतो. गुलबक्षीची फुले नाना रंगाची असतात. पिवळी, पितांबरी, लाल, पांढरी, शिटकावयाची, कितीतरी प्रकार. गुलबक्षीचे काळे मणी फारच सुंदर दिसतात. माझी आई तुळशीच्या अंगणात बसून त्या फुलांच्या माळा करी. गुलबक्षीची फुलांची माळ फुलांचे देठ एकात एक गुंतवून करतात. त्याला सुईदोरा लागत नाही. या माळांचेही अनेक प्रकार असतात. तोड्याची माळ, दुहेरी माळ, बायका निरनिराळ्या तऱ्हेच्या माळा करतात. त्या दिवशी रविवार होता. रोज शाळा सुटल्यानंतर सर्वजण फुले वेचावयास जात असू. पाटी दप्तर घरी ठेवून जो आधी पळत जाईल त्याला अधिक फुले मिळत. परंतु रविवारी कोण केव्हा जाईल याचा नेम नसे. त्याच्या आधीच्या रविवारी मला एक सुद्धा फूल मिळालं नव्हतं. म्हणून त्या दिवशी मी निश्चय केला होता की आज आपण सारी फुले आणावयाची, लवकर जाऊन कळ्याच तोडून आणायच्या असे मी ठरवले. गुलबक्षीची फुले चार वाजल्यानंतर फुलू लागतात. सायंकाळी नीट फुलतात. फुले फुलू लागल्याच्या आधीच मी जावयाचे ठरवले. बाहेर ऊन होते तरी मी निघालो. एक फडके बरोबर घेतले होते. तीन वाजण्याच्या सुमारास असेल. आमच्या शेजारच्या धोंडोपंत मास्तरांच्या आणि गोविंदशास्त्र्यांच्या घरापाठीमागील गुलबक्षीच्या कळ्या मी तोडल्या. गुलबक्षीच्या न फुललेल्या कळ्यांना घुबे म्हणतात. ते सारे घुबे मी तोडून आणले. घरी आल्यावर एका तामणात काढून ते ठेवले. संध्याकाळी आई म्हणाली, आज फुले नाही का रे आणावयास जात? मागच्या रविवारी सारखा उशिरा गेलास तर एक सुद्धा नाही हो मिळणार. मग रडत बसशील. माळेला नाही तर नाही, पण दुपारतीला तरी चार आणून ठेव. मी तर केव्हाच आणून ठेवली आहेत. तू माळ करतेस का असे मी आईला विचारले. आण तर, मी येथेच तुळशीजवळ बसते, म्हणजे घरात डेखे पडायला नकोत, आई म्हणाली.
मी ताम्हण आणावयास गेलो, परंतु ताम्हणातील फुले नीट फुलली नव्हती. हे पाहून मी खट्टू झालो. ती फुले परडीत घालून मी आईजवळ नेऊन दिली. हे रे काय, पाणीसे ठिपकत आहे, कळ्याच तोडून आणल्या होत्यास वाटते, तरीच नीट फुलली नाहीत. श्याम, अरे झाडावर नीट फुलू द्यावीत रे फुले, नाहीतर अशा कळ्या वाया जातात. एवढा काय आधाशासारखा गेलास उतावळा होऊन? आई असे मला बोलत होती. तोच शास्त्री बोवांकडची, धोंडोपंतांकडची, बण्या, बापू सारी मुले आली. श्यामने तुमच्या सारी फुले आणली, आम्हाला एकही ठेवले नाही, असे म्हणून भांडायला लागली. का रे श्याम, केव्हा चोरट्यासारखा घेऊन आलास फुले, असे मला विचारू लागली. आई म्हणाली, श्याम, ती सारी फुले बाहेर आण हो. आणि आईने त्या तबकातली काही फुले प्रत्येकाच्या हातावर ठेवली. मुले गेली. माझे तोंड गोरेमोरे झाले होते. आई मला म्हणाली, श्याम, दुसऱ्याच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नये, त्यांना विचारून आणावीत. आपण आधी गेलो तर त्यांना हाक मारावी. परंतु सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी मुकी फुले तोडून आणणे. तू अधीर झालास, परंतु पदरात काही पडले नाही. फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे. बाहेरच्या पाण्यात कळ्या किती वेळ टाकल्या तरी फुलत नाहीत रे. आईच्या दुधावर बाळ जसे पोसते तसेच झाडावर फुले पोसतात. झाडे कळ्यांना जीवनरस पाजीत असतात. झाडांच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात. फुले फुलली म्हणजे मग ती देवासाठी आणीत जा. आपल्या देवाला दोन कमी मिळाली तरी चालतील. बन्याच्या घरच्या देवांना मिळाली काय किंवा आपल्या देवांना मिळाली काय, कोठे गेली तरी देवालाच मिळतील. आपल्या घरातील देवांना सारी फुले हवीत असे वाटू नये, ते देवाला आवडणार नाही. देवाच्या पूजेत सर्वांनी भाग घ्यावा. देवाला एक फूल मिळाले तरी पुरे, परंतु नीट फुललेले वहा. गड्यांनो, अशा खुडून आणलेल्या मुक्या कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटेल. आई आपल्या लहान मुलांना मांडीवर खेळवते, घरात वाढवते व मग त्यांना जगाच्या सेवेस देऊन टाकते. त्याप्रमाणे फुलझाडे फुलांना वाढवतात, रसमय गंधमय करतात व ती विश्वंभराच्या पूजेस तयार देण्यासाठी तयार असतात. अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत. अर्धवट कामे नीट फुलत नाहीत, फळत नाहीत. जगात अर्धवट काही नको. जे कराल ते नीटनेटके, संपूर्ण, यथासांग करा. उशीर लागला तरी हरकत नाही. काहीतरी वेडेवाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे. माझी आई मला म्हणे, श्याम, मुक्या कळ्या नको हो तोडू, त्यांना फुलायला संधी दे, त्यांना नीट फुलू दे.
आमच्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा. उद्या पुन्हा रात्री नऊ वाजता पुढची गोष्ट पुण्यात्मा यशवंत.